ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेन पहिल्या बहिणी बघा ना ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेन तर मारायची मला की माझी माग तळ्या की समोरच्या खळ्याला लक्षात करू सुरुवात माहिती तुम्हाला पुढच्या अडीच तास मनमुरात हसवायची जबाबदारी लेखी माझ्याकडून फक्त सगळ्यांनी शांततेच सहकार्य करा हाऊसफुल म्हणजे हाऊसफुल ग्राउंड झालेलं सगळं मैदान रेडी करू सुरुवात कर खूप सार्या शुभेच्छा आनंद घ्या बक्षीस घेऊन जायच्या ओके रेडी साईराम करू तळे आणि सगळ्या हा रेडी मर्या तळ्या ओ कडे चवळी ते खाली सोडा दिसते

एक दोन तीन हे तुम जर मी डबल म्हटलं तळ्यात डबल म्हटलं तर मी तळ्यात असाल मागे जाऊ नका मी मळ्यात डबल म्हणलं तर पुढे जाऊ नका आता मी ज्यांच्या बाजूला आहे त्यांच्यावर नीट लक्ष ठेवा त्यांचा कार्यक्रम का मस्त झाला म्हणून समजा तळ्यात आहे बरोबर हे मळ्यात आहे बरोबर अन करू सुरुवात रेडी तळ्या बरोबर वहिणी तळ्या

हे पुणे स्टेज मान खर सांगत बघा आम्ही दोघं असतोय पडलं तर तुम्ही सोडून येऊन दाव खेळ दावाला रेडी तळे इथून जावास यांचं नावच झाले आता लक्ष द्या बर का दोन ती पण अ गुलाबी साडी वहिनी गुलाबी साडी यायच काय नाही टाकायला नाराज झाली होतीच गेली म्हणून तुम्ही असं रांगाने का बघता पैसे का आहे मग हसा ना रेडी आता तुम्हाला घालवतो ओके मळ्या बरोबर आहे बरोबर आहे या ना लगेच नसते रेडी तळ्या मराव गेले ना काही चान्स देऊ या असं विचार एवढे छान तयार खूप लगेच थरनवली लावून आणत रेडी तळ्या बरोबर तळ्या उन्हा पडल्यावर थरनवली काळी पडली वाढायची गेलो काय तुम्ही हां सौका जावा व एक वय की मी खेकडावरून लावू येतो नेटवर्क इथे जागेवरती हां येस कुठं आलं तुम्ही मी हां येस सर महिने बोलले का हां सात साथ आहे तुम्ही जर पडले त्याला मी जबाबदार नसेल ना रेडी मळ्या तळ्या तळ्या चो तळ्या

तुमच आणि यांच नाव इतके कधी लग्न झालं पाच वर्ष झालं भांडण वगैरे काय प्रगती जयश्री ताई त्यांना विचारलं पाच वर्ष झाली काय प्रगती त्यांनी सांगून राहिले एक मुलगा झाली म्हणजे अजून पाच वर्ष होणार का अहो प्रगती म्हणजे घर गाडी सांगतात काही प्रगती दोन मुलं यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दी खाती नसते शिवाय असते कि स्वागत झाल्यावर करायचं असते करायचं होईल मला बोलायचं दोन्ही मुलं सांगायची तुमची प्रगती टेन्शनमध्ये आहे कर ना लक्ष देळ्या बघा हे खाली उभर आहे रेडी मळ्या जावा स्वागत आहे आपलं गतीच्या येस हाय तुम्ही काय करतात म्हटले छान छान रेडी करायला पाहिजे तुम्ही आहोत झाला नाही आता होत आहे बघा आता रेडी कळया तुमचं लोंग जे आहे ना अधिक मारेच झालंय ना रेडी ताळ्या चलो रेडी मळ्या मळ्या वाटाण्याची भाजी करपली ह्या गोष्टी हा ना हळूहळू हळूहळू हळू हळू सगळ्या घालवा ह्या या बहिणीशी बोलायचं मला सर का बघ तुम्ही काय टेन्शनमध्ये आहेत ना तुम्ही मग असं गंभीर होते तुमच्याकडे माझ्याकडे माझ्याकडे लक्ष देत आता चलो रेडी तळ्या बरोबर बिचारी खूप हसले छान ब्लोज टाळ्या तुम्हीच म्हणले माझ्याकडे लक्ष देत नाही तुम्ही लक्ष देतो होता ना तुमचे कधी लग्न झालं आणि सायन्सचं टेंशन भाई कुठे राहता एक लाडरे आणि सर दोघं मिळून तिकडे प्रगती

येस जर तुम्हाला जे ताई म्हटल्या पहिलं बक्षीस घेऊन जा तर काय करणार त्या कशाला तर मला लगेच घेऊन जाईल मागता ये बाकीच्या कशाला आलेले सर्व मान तुम्ही घेऊन जाईल आम्ही काय करायचं मला भारी अरेच आता तुमचा नंबर आहे तुमचं नंबर अरेज मॅरेज आणि साहेबांचं बरं बरं रेडी ताळ्या रेडी मळ्या मळ्या काय झालं भेटेल वहिनी गेला हो सौकाचा जय तिथचं नाव घेतलं मी तिचं भाऊ घेतलं माझं घेतलं म्हणून सगळ्यांचे आभार मानले यांच्याकडे लक्ष द्यावं यांचं ट्रक गल् रेडी कळया मला कळ्या बिर्याणी राईस राईस त्यांना खायची गरज आहे तुम्ही नाही गेले नाही गेले बरं आता मळ्या बरोबर तुम्ही किती टेन्शन तुम्ही काय करता बस लाजायचं नाही माऊली मजुरी करते करतायत काय कष्ट करताय ना हे सगळ्यात महत्वाचं आहे कुठलंही काम करा पण कष्टा करताय मला लाजायचं नाही बिंदास सांगा मी मजुरी करते काय फरक पडतोय आपण कोणाला मागत का नाही ना स्वाभिमान मला काय करतात काय नाच ना करा मस्त एन्जॉय आज आनंद घ्यायचा मी भाऊ आहे तुमचा काही अडचण असेल नितीन भाऊ सांगा मला सांगा परबिंदरसिंग एन्जॉय करा भांडपूर आले नाही ना काय मागू का तुमच्यासाठी अरे हा असं ना हात उभा झाला असं चहा वगैरे म्हणजे तुम्हाला सगळ्या क्वालिटी माहिती आहे हे काय हे काय बाहेर तुम्ही फक्त हातात एक्सप्रेस कळलं त्यांना चलो रेडी तळ्यात मंडळ पुढं जायचं माझ्या मंडळ मागे यायचं रेडी तळ्या बरोबर तळ्या रेडी मळ्या बक्षीस आणलं एक अच्छा कार्यक्रमाच्या वतीनं कोणतंही एक बक्षीस दे कुठलं दे लकी ड्रॉ मध्ये पाच आहे त्याच्यातले एक नस द्या स्वामी कृपा ज्वेलर्सची आज आता त्याच्यापेक्षा त्यांना हरिओम मार्केटचा डिनर सेट द्या त्याच्या कामाला येईल मला असं वाटतं कारण की राणी उद्या नका पावली थोडी कष्टाळ मोठं तरी करायला वाटते आज आली आहे तर जाता रिकामा न पाठवता तुम्हाला सगळ्यांच्या वतीनं त्यांच्या वतीने बसी येतो या

तीन वर्षपूर्वी पुढे तुम्ही काय करता मी हो मी डिस्टर्ब करतो करो रेडी मागणी चलो रेडी तळ्या तळ्या सत्यनारायणाची कथा संपली 导演。<打> <c oughs>

मी काय गाडी विचार विचारायला उत्तर दिलं की, की पक्षीच असेल प्रश्न पहिला सन्मान्य निखिल भाऊ पवार यांचं संपूर्ण नाव काय छोट्या पक्षी